स्वतःला इतकं बदला की जग पाहतच राहील नेहमी लक्षात ठेवा जिथे आपल्याला कोणी बोलवलं नाही तिथे कधीच जायचं नाही तुम्ही तुमचं आयुष्य इतकं स्वस्तही करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो आणि त्याचे आदरातिथ्य करतो की आपण स्वतःचेच महत्त्व विसरून जातो त्यामुळे समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण विचारायच्या सुद्धा नाही ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलवलं जातं तिथे तर कधीच जायचं नाही कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची इच्छा कोणाचीच नसते त्यामुळे तिथे जाऊन स्वतःचं महत्व एक कमी करून घेऊ नका त्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काहीच हक्क नाही ज्या लो लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यात कधीच प्रयत्न केले नाही आयुष्याला कधीही दोष देत बसू नका उलट जीवनामध्ये असे काही करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेलेत त्यांना पश्चाताप झाला पाहिजे आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नसतात काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढेच विचारा माझी मदत करशील का मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला लगेच कळेल उंच उडण्यासाठी पंखांची गरज ही पक्ष्यांना असते पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढीच त्याची प्रगती जास्त होते संघर्ष करताना माणूस नेहमी एकटा असतो पण तेच यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्याच्यास बरोबर असतं त्यामुळे संघर्षाच्या वेळीमध्ये जर तुम्ही एकटे असाल तर वाईट अजिबात वाटून घेऊ नका आयुष्यामध्ये काही जखमा ह्या अशा असतात की त्या दिसत नाहीत परंतु दुखत असतात जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळची लोकं तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल की गरजेच्या वेळी लोक तुमच्या जवळ येतात तुमचे हालचाल विचारतात पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर बोलणं देखील बंद करतात अशा लोकांपासून तर नेहमी दूर राहा कारण ते लोक मतलबी असतात नेहमी लक्षात ठेवा जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही तुम्ही मंदिरात जाता देवाला फुलं पाहता तारक राहता देवावर पूर्ण विश्वास ठेवता पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली तर मात्र डाऊट घेता की हे काम मी पूर्ण करू शकेन की नाही ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका आणि जी व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊ नका पण बहुतेक लोक याच्या उलट वागतात म्हणजेच जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते तुम तुम्ही सारखं सारखं तिथेच जाता अशी व्यक्ती तुमचा आदर करत नाही आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा मोठ्या व्यक्ती तर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं कधीच वाटत नाही किंवा समोरची व्यक्ती आपल्याला असं कधी भासवून देत नाही प्रार्थना कधीही वाया जात नाही पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाहीत त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या त्याही मिळत नाहीत जीवनामध्ये साधे सरळ लोक नेहमी धोका खात असतात कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात बऱ्याच वेळा तुमच्याबरोबरही असं होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवता आणि मग तुम्हाला धोका मिळतो माणसांना समजणे खूप अवघड आहे कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्यांचा स्वभाव बदलतो जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मराई देखील तयार आहे पण काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन तर याच्यामध्ये बदलणं काय तर फक्त वेळ आणि परिस्थिती जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो तर परिस्थितीवर अवलंबून असतो कारण एक मुलगा फुगे घेऊन खुश होतो तर दुसरा फुगे विकणं खुश होतो बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आनंद तुमच्या हातात आहे आयुष्याचा नियम पण कबड्डी सारखा आहे कारण जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जाता तेव्हा तुमच्या जवळचेच लोक तुम्हाला खेचण्यासाठी पुढे येतात वेळ हा सगळ्यांनाच मिळतो आयुष्य बदलण्यासाठी पण आयुष्य परत मिळत नाही वेळ बदलण्यासाठी आयुष्यामध्ये एक वेळ अशीही येते की जे विसरायचं आहे तेच लक्षात राहतात जिथे चूक नसेल तिथे झुकू नका आणि जिथे इज्जत नाही तिथे कधीच जाऊ नका लक्षात ठेवा आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्या पेक्षा जास्त यशस्वी होऊनच घ्यायचा असतो चांगली लोक नेहमी दुसऱ्यांचा आदर करतात पण तेच दुर्बल लोकांना नेहमी पॉवरफुल लोकांची मदत लागते आणि त्यामुळे असते फक्त दिखावा करण्यासाठी अशा लोकांचा सन्मान करत असतात चा चांगली लोक कधीच कोणत्याच गोष्टीचा दिखावा करत नाही त्यांच्याजवळ कितीही मोठी आणि कितीही चांगली गोष्ट असेल तरी देखील पण खोटी लोक त्यांच्याजवळ काही नसलं तरी ते दिखावा दुसऱ्यांकडून मागून आणून त्याचा देखावा करतात चांगले लोक कधीच म्हणत नाहीत की तुम्ही सारखं बना पण खोटे लोक नेहमी ओरडून ओरडून सांगतात की तुम्हाला माझ्यासारखं बनायचं आहे जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगलं घडतं तेव्हा चांगली लोकं त्याचं क्रेडिट त्यांच्याबरोबरच्या लोकांना देतात आणि खोटी लोक सगळ्यांना सांगतात की जे काही झालं आहे ते फक्त आणि फक्त माझ्यामुळेच झालं आहे जीवनामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच मंत्र आहे कोण काय करतो कशासाठी करतोय आणि का करतोय या गोष्टींपासून स्वतःला जेवढं लांब ठेवाल तेवढे जास्त तुम्ही खुश राहाल तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा